जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचा सगळ्यांचं स्वागत करतो
आणि मी कविता Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा, झालेली संध्याकाळ आणि लागलेलो होतो स्वयंपाकाला.
तर चला, आज मस्त अशी कारल्याची भाजी बनवायची आहे. तर थोडीशी आगळी वेगळी आणि मस्त अशी रेसिपी बनवूया म्हणलं. तर बघा, कारले पण उकडून घेतलेले आहे आणि खरं तर कारले सकाळीच उकडले आणि म्हणलं आता संध्याकाळी त्याची मस्त अशी भाजी बनवू.
तर बघा, आज आम्हाला मस्त असं लाल तरीचं आणि लय पातळ पण नाही आणि लय घट्ट पण नाही असं कारलं बनवायचंय.
तर आपल्याला मस्त असं कारल्याची गोड, आंबट आणि थोडीशी तिखट अशी भाजी बनवायची आहे. तर त्यासाठी बघा खोबरं, तर खोबरं बी कापून घेतला आणि बघा कांदा कापून घेऊन राहील मी. आपल्याला मसाला बनवण्यासाठी खोबरं, कांदा आणि टोमॅटो कापून घ्यायचा आहे.
तर लक्ष तर आज आहे ना पप्पाला कुळथाचे लाडू पण बनवायचे होते, त्याच्यामुळे मग शेंगदाणे थोडेसे एक्स्ट्राच घेतलेले भाजायला, कारण की मग लाडू मध्ये पण टाकायला काम येतील आणि आपल्या कारल्याच्या भाजीला पण. तर आता खोबरं तळून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये चांगलं. तर कसं आपण काळ्या भाजीला खोबरं टाकली, त्याच्यामुळे काळी भाजी किती चवदार लागती. तर मग आम्ही आता लाल भाजीला पण खोबरं टाकणार आहे. तर म्हणजे आम्ही प्रत्येक लाल भाजीला आम्ही खोबरं टाकीतो, म्हणजे खोबऱ्यानं एकदम चवदार लागते भाजी. तर बघा, आपलं खोबऱ्याचा कलर पण बदलला आणि आता एका ताटामध्ये आपल्याला खोबरं काढून घ्यायचंय. तर आपल्याला कांदा चांगला परतून आणि चांगला नरम होऊन द्यायचा आहे. दिवसानंतर कारलं करावं वाटलं आणि आज कारलं मस्त आंबट, तिखट, गोड आणि असं कारलं बनवायचंय. बघा.
तर बघा, दोन चारच मिरच्या घेतलेल्या होत्या आणि कसं आपल्याला बाकीचे मसाले पण वापरायचे त्याच्यामुळं. आणि लसूण किती मोठा घेतला. तर लसूण मिरची आपल्याला कांद्यामध्येच परतून घ्यायचा. आणि कसं मिरची जर कांद्यामध्ये टाकली ना तर अंगावर पण उडत नाही आणि एकदम व्यवस्थित परतल्या जाती. कांदा आता चांगला परतला आणि त्याच्यानंतर आपल्याला टमाटर टाकून घ्यायचंय. तर कसं टमाटर शेवटच टाकावं लागत, पटकन नरम होतं. आणि आता सगळं परतून घ्यायचं चांगलं. बघा, आपला मसाला चांगला परतला आणि आता आपल्याला ह्या मसाल्याची गिरवी बनवायची आहे. तर टमाटर, कांदा ते सगळं परतून घेतलं आणि त्याला आहे ना थोडंसं गार होऊन द्यावं लागन. मग त्याच्यानंतर मिक्सर मध्ये काढावं लागन. आणि कढईत पाणी टाकून घेणार आहे आपल्या भाजीला, थोडंसं गरम पाणी होईल. आणि बघा ना, म्हणजे निब्बर सरपण नाही, त्याच्यामुळं चुलीचं पण लय तीनदा तीनदा धुपू राहिली. तर आपल्याला शेंगदाणे घेतलेले आहे मी भाजून. तर शेंगदाणे आबड धोबड ठेवायचे आहे. आणि जे आपलं हे कांदा, टमाटर, मिरच्या त्याचा मसाला आहे का गिरवीचा एकदम बारीक करून आणायचा, खोबरं पण. तर हे बघा, आता लगे मिक्सर मधून बारीक करून आणणार मी. तर लग आपलं पाणी पण थोडंसं गरम होईल.
बघा आता कवितानी मस्त आपली मिक्सर मधून बारीक असं खोबरं काढून घेतलं आणि जो कांदा टोमॅटो आणि त्याची गिरवी पण काढून घेतलेली आहे आणि एक साईडना शेंगदाण्याचा बारीक कूट पण काढून घेतला. मसाले आणले का ग?
आणले ना.
कोणते कोणते आणले का?
हेच आपले रोजचे.
तर एकदम साधे सोपे घरगुती मसाल्यामध्ये आपण आज कारल्याची भाजी बनवणार आहे. थोडासा लाल प्रवीण म्हणजे मस्त घेतलेला आहे, लाल तिखट आहे हा, थोडासा कांदा लसूण मसाला आहे आणि थोडासा चवीसाठी किचन किंग मसाला पण आम्ही घेतलेला आहे. आणि त्याच्यात थोडीशी आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि सगळे मसाले आपल्याला एकत्र करून घ्यायचे एका वाटीमध्ये.
तर आपल्याला तेल टाकलेलं आहे आणि जिरे मोहरी चांगले तडतडून द्यायचे आणि त्याच्यानंतर आपला हे गिरवीचा मसाला आहे का, तर मसाला चांगला परतून घ्यायचा तेलामध्ये. तर आज कपाशीचे काड्या आहे, त्याच्यामुळं जाळ पहा म्हणजे घडीत बंद होतो.
कपाशी काढायचं तसंच अगं मग लाकडं असे ना तर कसं सारखा जाळ लागत राहतो चुलीला, पण हे कपाशी काड्याचा धड मध्येच जादा होतो नाही लगेच बंद होऊन जातो.
हा ना, लगेच बंद होऊन जातो.
तो मोठं हे चमचा आणायचा ना, छोटे चमचे नाही तुम्ही.
हे आणले ना.
तर कविता कालच्या व्हिडिओला कशा कमेंट होत्या ग?
हा ना, मग काही ताई असं विचारत होत्या की कालची भाजी पुरली का?
हा हा पण हरभऱ्याचा गोळा ना थोडाच केला होता, मग त्यांना वाटलं भाजी पुरण का नाही.
हा,
तर आज कसं राहतं भाजीचं जास्त करून बायांना आवडती, माणसांना कसं जास्त करून भाज्या खाती नाही माणसं, तेच ना मग.
आवडत नाही त्यांना.
पप्पाला त्यांना जादा करून भाजी नाही आवडत, तर मग त्यांच्यासाठी दर्शिक अलग भाजी केली होती आणि पोरांना जसं दर्शिक डाळ भात बी टाकलं त्याच्यामुळे थोडीशी भाजी केली ती मग.
काल डाळ भात, टमाट्याची भाजी आणि घोळाना, मग 2-3 झालं ना, त्याच्यामुळे मग घोळाना थोडंच बनवलं होता आपण.
हा ना मग त्याच्यामुळे मग हा पण त्याच झालं उलशी भाजी झाली मग ते असं वाटत ना का भाजी पुरण का नाही बा असा ना.
हा,
परत लाग गिरवी
आज पण आपल्याला कारला पण बनवायचं आणि पप्पासाठी कुळथाचे लाडू मग अलग अलग आहे ना.
त्याच्यावर मग अलग अलग आहे ना, काही आहे काही ते काही बाहेर राहतात मग.
कोथिंबीर आणली ना,
कोथिंबीर आणली नाही
कोथिंबीर धुवून घ्यायची म्हणजे
पुढे.
कोथिंबीर.
तर चला आता गिरवी परतली आणि त्याच्यानंतर जो आपण खोबऱ्याचा बारीक कूट काढून घेतलेला होता तो पण टाकून दिलेला आहे, कारण गिरवी परतल्यानंतरच खोबरं म्हणजे मग काय होतं जळत नाही काही नाही. आणि खोबरं बी आपलं मस्त असं परतलं. टाक कविता आता मसाले.
तर बघा आता आपल्याला मसाले परतून घ्यायचे आणि मसाले चांगलं तेल सुटेपर्यंत मसाले परतायचे. बघा आता कोथिंबीर पण धुवून घेतली आणि आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची.
तर आता आपल्याला जो शेंगदाण्याचा आबडधोबड कूट करून घेतलेला आहे, तर ते टाकून आणि चांगला परतून घ्यायचा मसाल्यामध्ये आणि त्याच्यानंतर आपल्याला शेवट कारलं टाकायचंय.
कारण कारले शिजलेले राहते, बाकीचा मसाला सगळा चांगला असा परतला का त्याच्यानंतर कारले टाकायचे, म्हणजे मग जो मसाला आहे ना तो कारल्यामध्ये व्यवस्थित असा परतला जातो आणि कारलं बी आपलं एकच नंबर लागत. कविता, गुळ आणायच राहिलं बरं का अजून.
हा, गुळ टाकायचा ना.
बघा, आता कारल्यामधले सगळे बिया काढून घेऊ राहिलो. जास्त करून काही बिया नव्हत्या, पण एखाद्या अर्ध्या कारल्यामध्ये राहत्या, तर मग त्या काढून घ्यायच्या.
आज बघा, आता आपल्याला कारलं टाकून घ्यायचंय आपल्या मसाल्यामध्ये आणि कारलं चांगलं परतून घ्यायचं आणि कसं थोडस घट्ट कारलं बनवायचंय. तर हे बघा, सगळा मसाला आपल्या कारल्याला लागला आणि आता मीठ टाकून घ्यायचं कारल्यामध्ये. तर बघा, आपण जसं कोरडं कारलं बनवतो तसं कारलं पण झालेलं आहे आपलं. तर तुम्हाला करायचं असेल तर असं पण करून बघायचं गिरवीचं कोरडं कारलं. आणि आज आम्हाला थोडंसं घट्ट बनवायचंय, त्याच्यामुळे आता आम्ही गुळ टाकून घेणार आहे.
काय झालं शिव?
शिव झोपेतून उठला काय कोण?
झोपेतून उठलं ना ते आता. बस का ग?
हा, बस झालं.
एकदम नरम गुळ आहे बरं का.
तर बघा, गुळ टाकून घ्यायचा आणि आपण ते भूश गरम पाणी करून नाही घेईल का भाजीला, तर ते भाजीला पाणी टाकून घ्यायचंय आता लगेच.
तर गुळ पण आता बघा मिक्स झाला आणि आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये गिरवी काढून घेतली ती, तर ते भांड आता धुवून टाकायचं, म्हणजे थोडासा मसाला राहतो त्याच्यामध्ये चिटकलेला, तर मग ते पण धुवून निघलं जातं आणि आपल्याला थोडासा रसा पण बनवून घ्यायचा आहे.
इकडून आज लई चटके बसू राहिली.
हा, आज जरा.
हा बरं.
हा, बस होईल ना अजून ते थोडस शिजन ना. बस होईल ना.
हा, थोडस उकळी येऊन द्यावं लागेल.
हे काय भरपूर म्हणजे अजून उकळी येऊन द्यायची.
तर बघा, आपलं रशाचं कारलं तयार झालेलं आहे आणि याला चांगली उकळी येऊन द्यायची आता.
तर आता कविता, मीठ टाकलं का गेला?
हा, मीठ टाकलं ना.
हा का? मी घरात गेल तेव्हा टाकलं काय?
हा हा, मीठ ते टाकून घेतलं.
हा का?
आता कारल्याला चांगली उकळी येऊन देऊ आणि मग
हा ना, पोरांचं इतका आरडाओरडा चालू झालता ना, छोटं पिल्लू उठलं, मग मला मत जावं लागलं ना.
हा ना. हा, आणि याच्यासोबत चपात्या करू आज.
पण मग शिवला. हा, यासोबत चपात्याच भारी लागल ना. काळा कारलीची भाजी खाऊन खाऊन कंटाळा आला ग लई.
हा ना.
बघा, आपलं एकदम मस्त असं कारलं तयार झालेलं आहे आणि कारल्याला चांगली उकळी पण आली. तर आज आपल्याला कारलं लई पातळ पण नाही आणि लई घट्ट पण नव्हतं बनवायचं, तर एकदम मीडियम मध्ये कारलं बनवलेलं आहे. आणि
तर चला, तुम्ही पण असे कारलं करून बघा, कारण एकदम छान कारलं तयार झालंय, गोड आंबट. आणि सगळ्यात मेन कारल्याची भाजी तर सगळ्यात जास्त कडूच असते, त्यामुळे सगळेजण कारल्याची भाजी खायला जरा नाकच मुरडतात. पण अशी जर भाजी तुम्ही जर कारल्याची केली ना तर सगळेजण आवडीनं खातील आणि दोन पोळ्या एक जास्त खातील का ग?
हा, एकदम मस्त लागत आज कारलं.
तर चला, आमचा कारल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण करून बघा आणि कारलं कसं झालं ते पण आम्हाला कमेंट करून सांगा.
तर भेटूया पुढील व्हिडिओ मध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.